नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर मी पारू तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती Paru ki lifestyle. तर एक पाव भेंडी घेतलेली आहे आणि त्यांना अर्धवट मी चिरून घेतलेली आहे आणि 3 बटाटे आहे त्यांचे उभे काप करून घेतलेले आहे. आपल्याला भेंडी आणि म्हणजे बटाटे किंवा आलू म्हणतो त्यांची आपल्याला मिक्स भेंडी मसाला रेसिपी करायची आहे. तर ही रेसिपी इतकी छान लागते, लहान मोठ्यापासून सगळ्यांना आवडेल. मुलं कसे भेंडी खायला खूप कंटाळा करतात. तर ही फ्राय झालेली आहे. आपल्याला हिचा कलर म्हणजे जास्त काळपट नाही करायचा आहे. मीठ आणि हळद टाकून आपण ही भेंडी चांगली फ्राय करून घेतलेली आहे. तर परत मी थोडंसं त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि मोहरी टाकून चांगली तडतडलेली आहे. कढीपत्त्याची पानं पण टाकलेली आहे त्यामध्ये. आणि हे मी म्हणजे धणे आणि जिरं अर्धवट असं कुटून घेतलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आणि त्यामध्ये आपल्याला हे बटाटे अशी चांगली फ्राय करून घ्यायचे आहे थोडं मीठ घालून. तर बघा किती छान असं हे कलर आलेला आहे याला. तर ही रेसिपी इतकी सुंदर आणि इतकी चविष्ट लागते खायला खूपच. 2 मिनटं झाकण ठेवून परतवल्यानंतर ही आलं, हिरवी मिरची आणि अद्रकची ठेचा आहे ते आपण याच्यामध्ये परतून घेऊया छान. आणि धना पावडर आणि लाल मिरची पावडर मी याच्यात टाकलेला आहे. आणि हे सगळे मसाले चांगले छानपैकी तळून घ्यायचे आहे. मग त्यानंतर याच्यामध्ये भेंडी सोडून द्यायची आहे. तर ही इतकी चविष्ट लागते ही भेंडी आणि आलूची भाजी, तुम्हाला काय सांगू. भाजी संपेल पण तुमचं मन काही भरणार नाही, इतकी ही चविष्ट लागते. तर ती चांगली फ्राय झालेली आहे, कमी आचेवर ठेवलेली आहे आता तिला खाली लागू नये म्हणून. आणि हे बेसन पीठ टाकलेलं आहे, मी भाजलेलं आहे 2 चमचे, तुम्ही पण भाजूनच टाका, मी अगोदर भाजून ठेवलेलं होतं म्हणून. आणि नंतर वरून हे हिरवी कोथिंबीर टाकून आणि बेसन पीठ चांगलं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आणि हे लिंबाचा रस त्यामध्ये टाकलेला आहे. ही भाजी झटपट आणि खूप सोपी आहे, हिला करायला काहीच वेळ लागत नाही. आणि लिंबूचा रस टाकल्याने इतकी छान चव वाढते याची, खूपच छान लागते. तर तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की करा आणि मला पण कमेंटमध्ये सांगा की कशी वाटली म्हणून. तुम्हाला पण ही बघून तुमच्या तोंडाला पाणी नक्कीच येत असेल, मला तरी असं वाटते, कारण की ती खरंच खूपच आहे छान लागते. लहान मोठ्यांपासून सगळ्यांना ही रेसिपी आवडते. तर ही भेंडीची रेसिपी आपली आता तयार झालेली आहे. आणि बघा किती एकदम भारी आणि टेक्चर बघा किती छान आलेला आहे. एक पोळी सोडून तुम्ही दोन काय 3-4 पोळ्या खातील इतकी ही चविष्ट भाजी लागते. तर तुम्ही पण घरी नक्की करा आणि रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता चला टेस्ट करते मी आपली ही भाजी कशी झालेली आहे म्हणून. झालेली नाही, नक्कीच खूप छान झालेली आहे आणि सुगंध तर खूपच छान येत आहे. तर चला भेटूया.